दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
सदाशिव सोनू भोर, 14 नंबर, कांदळी.
काय शेतामध्ये काय काय पीक आहेत?
शेतामध्ये आता तोंडवळी लावल्याच 20 एक गुंठ आणि चवळी 20 एक गुंठ आहे, 20 एक गुंठ ऊस आहे आणि पोल्ट्री व्यवसाय आपला आणि जनावरांसाठी खाद्य आहे थोडं.
जमीन कमी आहे का?
जमीन कमी आहे.
पोल्ट्रीमध्ये कोंबड्या किती आहेत?
आता 9,500 पिल्लं आहेत पक्षी.
त्यांना बाजारभाव वगैरे काय?
बाजारभाव म्हणजे आता कंपनी आम्हाला पिल्लं टाकते.
अच्छा, बरं.
कंपनीचे असतात.
कंपनी परत घेऊन जाते?
परत घेऊन जाते.
पैसे मिळतात का?
पैसे मिळतात, बरे मिळतात.
बाकी जनावर काय?
जनावर आता एक खिल्लार गाई आहे, एक आपली खास दुधासाठी गिर गाई आहे आणि एक प्युअर गावठी गाई आहे आणि एक म्हैस आहे.
त्यांना चारा मग?
चारा आहे, 20 एक गुंठाचा चारा चांगला आहे.
पुरतं का?
पुरतो, थोडा घास आहे आणि आता पावसा पाण्याचे दिवस असल्यामुळे थोडं खोट्या वगैरे ठोकले तरी भागते.
आता राजकारण आपण पाहतो, राष्ट्रवादी काँग्रेस फुटली, शिवसेना फुटली, लोकसभेची निवडणूक झाली, केंद्रामध्ये मोदींचं एक हाती सत्ता आली नाही, त्यांना मदत घ्यावी लागली.
हां, फुटले ना. बरोबर. आलेली, हां, नाही आले, लागले ना.
आता विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात आहेत.
आहेत ना.
आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
अतुल शेठ बेनके.
त्यांचं काम कसं आहे?
कामकाज खूप चांगलं, पण आताची परिस्थिती अशी का बेनके मंडळींना खूप वेळेला संधी मिळाली आहे. काम चांगलं, त्यांच्याबद्दल नाराज नाही, परंतु आता एक नवीन चेहरा असावा असं वाटतं.
तर नवीन चेहरा बा, तुम्हाला मी नावं सांगतो.
हां.
अंकुश आमले,
नाही.
मोहित ढमाले, तुषार थोरात, आनंदराव चौगुले,
नको. नको ना. नको आहे.
बाळासाहेब दांगट,
बाळासाहेबांना चान्स मिळालेला आहे, ते नको आहे.
नारायणगावचे उपसरपंच बाबू पाटे,
आता त्यांना मिळाय पाहिजे, पण सध्या नको आहे. पुढल्या वेळेला एक नंबर, अगदी त्यांना तिकीट मिळावं अशी आमची इच्छा आहे.
माऊली खंडागळे, विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर,
त्यांनी कारखाना सांभाळावा, खूप चांगला कारखाना सांभाळा आजपर्यंत आणि इथून पुढे निश्चित चांगला सांभाळतील याची गॅरंटी आहे आम्हाला. त्यांनी ते सोडून दुसऱ्या क्षेत्रात शक्यतो वळू नाही.
त्यांनी बाजारभाव चांगला दिला ऊसाला.
बाजारभाव खूप चांगला दिला.
आमदारकीची संधी द्यायला काय अडचण आहे?
मला वाटतं मग कारखाना थोडासा त्रास होईल कारखान्याला. त्यांनी जर आमदारकी जर वळाले तर कारखान्याचे थोडंसं
तर कारखान्यामध्ये बहुतांशी सभासद त्यांच्या विचाराचे आहेत.
आहेत ना, जरी विचाराचे असले तरी त्यांच्याशिवाय कारखाना चालणारच नाही इतका चांगला.
शेरकरांशिवाय कारखाना दुसरा कोणी चालू शकत नाही.
चालणारच नाही, चालूच शकत नाही कोणी.
पण त्यांना आमदारकीला संधी द्यायला काय अडचण आहे?
नाही, कारखान्यामुळं नाही, कारखानाच त्यांच्याकडे पाहिजे.
माजी आमदार शरददादा सोनवणे?
नाही, एक वेळेला ते होऊन गेलेत, आता नवीन चारा असावा.
का बरं सोनवणे नको?
नाही, असं काय नाही, त्यांनी कामं केलेत, केली नाही तर असं काय नाही, पण एक नवीन संधी आणि नवीन चारा म्हणून एक माऊली खंडागळेला एक जर चान्स दिला तर खूप चांगलं होईल.
आशाताई बुचके?
त्यांनाही नको आहे, कारण 2-3 वेळेला ते थोडं नाही जमलं त्यांना, त्याच्यामुळं अवघड आहे.
त्यांचं कामकाज कसं आहे आशाताईंचं?
खूप चांगलं आहे, काय हरकत नाही. आणि आपल्या जुन्नर तालुक्यात जर सांगायचं म्हटलं तर वाणी साहेब, तर पवार साहेबांची कामं खूप चांगली झालेली आहेत, शरद पवार साहेबांची. आणि जे मंडळी आज पवार साहेबांसोबत आहेत तेच मंडळी कामं करतील असं मला वाटतं.
आता मला सांगा, जुन्नर तालुका पवार साहेबांचा, आमदार त्यांचा होता, आता तुम्ही म्हणताय माऊली खंडागळे, मग तालुक्याची उमेदवारी जाणार
हो हो, ठीक आहे ना. युतीमुळं, युती सरकार असल्यामुळं, महाविकास आघाडी असल्यामुळं संधी दिली पाहिजे.
महाविकास आघाडी, पण जुन्नरची जागा ही शरद पवारांची आहे, म्हणजे तुतारीकडे जाईल ना, माऊलींना संधी कशी मिळणार?
आहे ना, जाईल ना तू तरी. हो, तरी माझ्या मनाने ही याला मावक म्हणजे शिवसेनेला जागा मिळावा आणि वरदास्त राहणार आहे कोणचा, शरद पवार साहेबांचा, त्याच्यामुळं काही भ्यावच नाही.
आणि वर जास्त ठीक आहे, पण ते हातची जागा, हक्काची जागा सोडतील कशी?
हो, नाही ना, तसा माणूसच नाही दुसरा कोणी.
पण आता दुसरे एवढे भरपूर आहे, शेरकर आहे, शरद लेंडे आहेत.
आहेत ना, आहेत ना, शरद लेंडे साहेब आहेत, पण आता थोडंसं काय झालं, थोडंसं तब्येतीमुळं थोडंसं असं वाटतं का.
पवार साहेबांचं वय किती?
पवार साहेबांचं 85,
शरद लेंडेंचं कुठे एवढे?
जरी वय नसलं तरी त्यांची तब्येत साथ देत नाही, त्याच्यामुळं थोडंसं
आमदार झाले होते तरतरीत होतील ना.
नाही, असं नाही म्हणता येत, पण बाकीची भरपूर.
माऊली खंडागळेच का?
माऊली खंडागळे म्हणजे एक नवीन चारा म्हणून एक त्यांना संधी द्यावा अशी माझी इच्छा आहे. दिली तर खूप चांगलं.
बाकीचे नवीन चेहरे नको?
बाकीचे नको आहेत सध्या तरी, नको आहेत. मग बाबू पाटील खूप चांगला माणूस आहे, पण अजून त्यांना थोडा वेळ आहे.
बाबू पाटील चांगले म्हणजे तुमचं आणि त्यांचा कधी परिचय आला?
परिचय जरी नसला ऐकला, चांगुल पण म्हणजे कार्यच चांगले आहे.
त्यांचं चांगुलपण कधी पाहिला
नारायणगावात गेल्यानंतर लगेच कळतं का त्यांचं खूप कार्य चांगलं आहे.
बाबू पाटीलचं?
हो, खूप चांगलं आहे.
तुमचा कधी संपर्क आला का?
संपर्क आला नाही आला असं नाही, परंतु कामच चांगले हो. एक धडाडीचा कार्यकर्ता आहे, पण एक मला वाटतं 2-5 वर्ष अजून त्यांना जाऊन द्यावा आणि मग त्यांना सुद्धा एक संधी मिळली पाहिजे.
एक टर्म जावे का दोन टर्म जावेत?
एक गेला तर खूप झाला. जो माणूस 5च्या पुढे गेला का मग तो चिकटल्यासारखं होतं.
माऊलींना संधी एकदाच द्यायची का?
एकदाच द्या, पण नक्कीच अगदी जुन्नर तालुक्याचं सोनं होईल, झाल्याशिवाय राहणार नाही.
पैसे कुठून आणणार?
अहो आम्ही मदत करू,
आणि इलेक्शनला नाही, निवडून आल्यावर आमदारांना जेवढा फंड असतो तेवढाच फंड ना.
मग हां
मग 5 वर्षामध्ये ते वेगळं काय करू शकतात?
मिळणार ना, ठीक आहे. वेगळं काय?
जेवढं सोनवणेंनी केलं, बेनकेंनी केलं, तेवढं माऊली खंडागळे करतील का?
अहो करतील करतील, पवार साहेबांचे साथ असल्यावर काय काही करतील.
पवारसाहेब पैसे कुठून आणणार?
काय त्यांचं ते येईल हे करतील.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सरकारने राबवली,
काहीच गरज नव्हती साहेब, याची गरजच नाही. तुम्ही त्याच्यासाठी शेतीसाठी काहीतरी करा. आम्हाला बी बियाणं स्वस्तात द्या, खतं स्वस्तात द्या, लाईट बिल माफ करा, हे असं काही करा. हे आज एकाला दिलं 10 जण उपाशी आहेत. हां, आणि ज्यांच्यात कष्ट करायची ताकद आहे त्यांना तुम्ही 3-3 2-2 हजार आपल्या 1,500-1,500 रुपये देत आहे. आज जी महिला वयस्कर झाली ती कमवतच नाही, तिला काहीच नाही. आणि जिला मोर होतकरू आहे, जिला गरज आहे शाळा शिकण्याची किंवा अजून लग्न झालं नाही, ह्या मुलींसाठी काय
तुमच्या कुटुंबातल्या कोणी फॉर्म भरला नाही,
भरला? माझ्या मंडळी नाही भरला, सुनबाई नाही भरला.
मग लाभ घेतला
लाभ मिळून द्या, पण त्याला महत्व नाही, नाही योग्यच नाही.
तरी नाव ठेवायचं.
शेतीसाठी काहीतरी करा.
मग लाभ का घेतला मग?
आता हे बघा, आले आपल्या वरून पडा ते म्हणलं वंजळ केली मोर, आलं तर आलं, गेलं तर गेलं.
वरून पडत तर दुसरं कोणतरी हात लावेल ना.
मग आहेत भरपूर लावणारे आहेत, त्यांनाही लावून द्या ना.
लाभ पण घ्यायचं, नाव पण ठेवायचं.
ठेवलं म्हणजे का नाव ठेवतो? शेतीसाठी काहीतरी करा, हे फार बंद करून टाका. शेतीसाठी काहीतरी करा.
पवार साहेब आले शेतीसाठी काय करतील का?
हां
पवार साहेब जर त्यांची सत्ता आली महाविकास आघाडीची,
हां करू शकतील, करू शकतील, असं काय म्हणता येते?
त्याच्या पूर्वी पवार साहेबांची सत्ता नव्हती का?
होती ना.
तर तेव्हा का नाही काय झालं?
खूप काय केलं साहेब, काय केलं नाही या महाराष्ट्रात मला सांगा तुम्ही, काय नाही केलं ते मला सांगा.
कांद्याला हमी बाजार भाव
अहो आता हे कसं आहे, आज फार जुनी गोष्ट आहे, आजपर्यंत कोणी दिलं नाही आणि इलेक्शनमुळे 4 दिवस देतील याला महत्त्व नाही. हां
नाही, म्हणजे पवार साहेबांनी कांद्याला हमी बाजार भाव दिला नाही, काही तक्रार नाही, चूक नाही.
नाही काय नाही, काय नाही, तक्रार नाही, चूक नाही, काही म्हणणे नाही. आणि
मग आता आपण म्हणतो कांद्याला हमी बाजार भाव मिळाला पाहिजे.
मिळला पाहिजे, बरोबर आहे. परंतु आता काय होतं, काही एवढं सोपं नाही हो, थोडं नाही, काही मुठभर गाव आहे का मग त्याच्यापुरतं आवरायचं? हां असं नाही.
अरे मग पवार साहेबांना आपण डोक्यावर घेतो आणि मोदींच्या नावाने बोटं मोडतो. मोदींचं काय चुकलं?
नाही नाही, मोदींचं चुकलं म्हणण्यापेक्षा मोदी नकोच, नको.
नाही का नको?
मला तर नाही योग्य वाटत बा मोदी सरकार.
त्याचे कारण काय?
काय झालं बरं का साहेब, इतकं शेतकऱ्यांकडे लक्ष नाही, इतकं म्हणावं असं.
काय लक्ष दिलं पाहिजे?
अहो शेतीच्या संदर्भात लक्ष नाही, किंवा नुसतं सर्व्हिसवाले नोकऱ्यावाले यांच्याकडेच पाहतात ते, शेतीवाले का पाहत नाही, अजिबात नाही पाहत.
म्हणजे मोदींनी कांद्याला हमी बाजार भाव द्यायला पाहिजे होता.
द्यायला पाहिजे होता, नाही दिला ठीक आहे, परंतु शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला पाहिजे नव्हतं.
म्हणजे मोदी साहेबांनी कांद्याला हमी बाजारभाव दिला पाहिजे.
नाही, असं मी म्हणू शकत नाही, असं मी म्हणू शकत नाही, पण शेतीकडे लक्ष दिले पाहिजे.
पवार साहेबांनी नाही दिला.
आज खतांचे रेट काय झाले, औषधांचे रेट काय झाले. आज चांगला जर विचार केला तर या महाराष्ट्रात नाही, अख्ख्या देशात सगळी डुप्लिकेट खतं औषध येतात. याच्यावर काय बंदी आणली पाहिजे. आम्ही 10-10 20-20 हजाराची औषधं मारतो, याने नाही रिझल्ट आला का दुसरा आणतो. मग ज्या कंपनी रिझल्ट देत नाही अशा कंपन्या बंद करून टाका ना. काय शेतकऱ्याला उडवतात त्या कंपन्या, बंद करा त्या, ते त्यांचं काम नाही का? हेच लक्ष त्यांनी दिलं पाहिजे.
खासदार कोल्हे यांच्याकडून काय अपेक्षा?
कोल्ह्यांकडून अपेक्षा आहे. तर आता चाललंय हे जुन्नर तालुका काय आपलं पर्यटन स्थळ होते, खूप करतील काहीतरी, ते पण केल्याशिवाय राहणार नाही.
तालुक्यातला युवक आहे, होतकरू आहे, काहीतरी करेल अशी अपेक्षा आहे.
हा, होतकरू आहे ना, नाही कसं म्हणताय, अपेक्षा नक्कीच करेल, नक्कीच.